नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूया, शरीरामध्ये यूरिक ॲसिड वाढले तर सांधेदुखीचा त्रास सुरू होतो. अनेक महिला व अनेक पुरुषांना हा त्रास होतो. या गोष्टीचे सेवन केले तर हा त्रास होणार नाही व या त्रासापासून कायमची सुटका मिळेल. शरीरामध्ये तयार होणारे युरिक ॲसिडचे प्रमाणही आपले शरीर आणि किडनीच्या मदतीने फिल्टर होते, पण याचे प्रमाण वाढले तर उच्च रक्तदाब, सांधेदुखी व सूज यांमध्ये वाढ होते. यूरिक ॲसिड वाढल्याने वेदना आणि बसण्यामध्ये अडचण जाणवते. यामुळे शरीरामध्ये विष वाढू लागते आणि किडनीवर दबाव येतो. युरिक ॲसिडमुळे गाऊट नावाचा आजार होऊ शकतो, ज्यामुळे सांधे दुखतात. जर शरीरामध्ये जास्त दिवस युरिक ॲसिडची समस्या कायम राहिली तर फक्त हाडांनाच नाही तर किडनी आणि लिव्हरला देखील इजा होऊ शकते. यासाठी ओव्याचं पाणी सेवन करा. ओव्याचं पाणी केवळ यूरिक ॲसिड नियंत्रित करत नाही तर ॲसिड आणि बद्धकोष्ठतेच्या समस्यांपासून देखील आराम देते. यामध्ये फायबर, मॅग्नेशियम आणि मँगनीज सारखे अनेक पोषक घटक असतात, जे बद्धकोष्ठतेपासून आराम देतात. सकाळी सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास ओवा आणि मेथीचे पाणी पिल्याने पचनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. जर तुम्ही ओवा आणि काळ्या मिठाचे सेवन केले किंवा त्याचे द्रावण पिले तरी युरिक ॲसिडमुळे तयार होणारे दगड तुमच्या पोटातून शौचावाटे निघून जातील. ओव्यामध्ये असणारे अँटीबॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शन ओव्यामध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल घटक व्हायरल इन्फेक्शनपासून संरक्षण देखील करतात. याच्या सेवनामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, ज्यामुळे तुम्ही बदलत्या हवामानात देखील सर्दी, फ्लू इत्यादी आजारांवर मात करू शकता. भाजी किंवा कोशिंबीर बनवण्यासाठी काळे मीठ वापरले तर चयापचय गती वाढते आणि पचन चांगले होते. मग शरीरामध्ये प्रथिने चयापचय क्रियाशील होते आणि मग शरीर प्युरिनचे योग्य प्रकारे पचन करण्यासाठी सुरुवात करते. त्यामुळे जास्त प्रमाणात प्युरिन शरीरात जमा होऊ शकत नाही आणि शौचावाटे बाहेर पडते. आयुर्वेदानुसार दररोज रिकाम्या पोटी एक ग्लास ओव्याचे पाणी पिले तर वाढलेले यूरिक ॲसिड नियंत्रित केले जाऊ शकते. ओवा आणि काळ्या मिठामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात. यामुळे हातापायांचे सूज कमी होते आणि वेदनाही कमी होतात. जेव्हा यूरिक ॲसिड वाढते तेव्हा हाडे सुजतात आणि वेदना होतात. हे खास पेय दररोज प्यायल्यास हाडातील सूज कमी होते. ही माहिती इतरांपर्यंत देखील अवश्य शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक अवश्य करा. नमस्कार.